लय हे लग्न करून पास चाललोय मी. काम तर कवडीच करीत नाही, नुसती टामा टामा बोलत राहते. काय करावा, डोकं बंद झालंय माझं आता. कुठे गेली काय माहिती. आता तिला पाणी पाहिजे तो मग पाहत. धर घे. घे पिऊन पटकन चाल. नाही बस खात मग नंतर पी.
मामा, तुम्ही गावात गेले ना, मला कुरकुरे नाही आणले का?
अगं आणले होते मी, मामी काय दिले होते, दिले नाही का तिनं?
नाही.
चल बरं तिच्याकडे पाहू आपण काय केलं काय माहिती. कुठं आहे गई का ग?
काय हो?
सकाळी कुरकुरे आणले होते ना मी, मग दिले का नाही हिला?
आणले ते ना मग. खाऊन घेतले मी.
मग ते तुला आणले होते का?
मला भूक लागली मग खाऊन घेतले.
तू खाल्ले म्हणजे तू लहान आहे काय?
म्हणजे काय लहान नाही म्हणजे मला भूक नाही लागत का मग?
हा, मग ते कुरकुरे हिला आणले, तुला नव्हते आणले.
अहो, मग मला भूक लागली तर मग मी घेतले खाऊन.
अगं काय पटत का तुला? लहान पोराचे हो, कुरकुरे खाऊन घेतले खुशाल.
पटत का काय?
हा
अजून दोन तीन जण आणून ठेवते का इथं? तिला बेडवर द्यावं लागत आई तर माहितीये का तरी तुम्हाला? एवढं तुम्ही माझ्या पोराचं पण नसतं केलं माहिती का तर तुम्हाला?
हा ना.
हा ना काय हा ना? तिला काम करून करून वैताग येतो, तिचं तर वेगळंच.
ली? सगळे काम तू करती? अरे काय चाटा मारी ती, ती मम्मी उठते सकाळची, ती शेण पाणी झाडझूड सगळं ती करते, तू म्हणती मी अं, काम करते काय ना. जरा नीट राह जराशी, खोटं बोलती. बरं ऐक ना, तू आजी का जाय? हा आजी कुठं जायली? पाय बरं कुठं जायला आजी, जाऊन येतं तिच्याकडून, मी पाहतो आता. तुला काय आहे डोकं बी काय का नाही? ते कुरकुरे त्या पुरीला आणले ना तू खाऊन घेतले.
मग सांगितलं ना तुम्हाला.
ती होते म्हणून मला काय बोलता येईना, मला नाही का तिच्या पुढं मग तुला काय त्रास आहे नेमका तिचा वाला?
बोलता येईना. अजून दोन तीन आणून ठेवा ना, सांगितलं ना मगाशी तुम्हाला. काय त्रास आहे मग?
मग तू असं पोरायचं नाही ना, पोरायचं त्रास काढीत नाही ना, त्याच्यामुळे तो आला असे.
काम करून करून जाम होतं तिचं तर वेगळं. हा त्याला
तू त्या पोरीचा राग राग कावर करते का?
कुठे राग राग करते?
मग बरोबर आहे ना, तिला कुरकुरे आले ना स्वतः लहान पोरावानी खाऊन घेतली. हा?
मग भूक लागली मग आणता येईल ना डबल.
कवा डबल?
थोड्या वेळाने गेलं की घेऊन ये मग कुरकुरा.
मग ते आता विचारत होती मला.
मग तुम्हाला जायचंच आहे ना गावात, मग घेऊन या ना.
दोन तीन पुढे आणले सगळे संपवले.
मग काय झालं?
एखाद तरी ठेवायचं ना तिला. अरे काय
अहो एक कुरकुरा पडला त्याच्यात त्या मांजरीने तोंड घातलं, मग मी दे- देऊन टाकलं त्या मांजरीला. का लय पाचशे रुपयाचं खाल्लं का? पाच रुपयाचा तर होता तो कुरकुरा.
तुला त्याच काही घे नाही, त्या पोरीला आणला होता ना मी, तर तू काला खाला?
म्हणजे आता तिच्यावरून तुम्ही माझ्या संग भांडण करणार आहे का?
मग तू वागती तशी ना.
हा वागते तशी.
मग अगं काय लाज नसले आणि पाच रुपयाचा कुरकुरा खाऊन घेतला.
पाच रुपयाचंच खाल्लं ना.
अगं पण मग ते पुरीचं होतं, तू काला खाल? तुला काय डोक्याचा भाग आहे का? त्या पुरीचा राग राग करीती काय करीती? हा
घाला ना नेऊन मग त्यांच्या आई बापाकडे. आपण काय त्यांचं उक्त घेतलंय काय?
नेऊन घाला म्हणजे
मग काय आणलं इथं मा बोखंडी?
तो बोखांडी समजा जर तुला जर झालं मग मग त्याचं काय?
मा पोर नाही माझं एवढं वैताग देणार.
तिने काय वाईटक दिलं तुला?
मग आई तर बेडवर नेऊन द्यावं लागतं जेवण, ताट सुद्धा उचलत नाही.
मग तो पोर असतो तुला करावंच लागला असता ना.
माझं पोर नाही मला एवढं वैताग देणार.
बरोबर.
लोकांचं ते लोकांचंच राहतं.
मग त्याच्यामुळं तुला वाय ना मग अशी गंमत तो लोकांचे लोकांचे पोरं तुला सण होती नाही ना, मग तुला वाय ना मग.
म्हणजे आता तुम्ही माझ्या माझ्या संग भांडण करा.
ती काय लोकांची पोर आहे का? हा काय लोकांची कुठं आपली आहे म्हणजे?
मग लोकांचीच आहे ना, कुठं आपली?
अगं उद्या जर समजा तिच्या आईने जर वाटा मागितला जमिनीत मग काय करायचं? एक तर बिघाभर जमीन आहे, तिला टोवायची का आपल्याला यायची?
मला नका सांगू ते बाकीचं.
मग ती पोर राहते इथं राहू दे ना.
तुम्ही पाहून घ्या आता, मला नाही होत एवढं.
नाही होत म्हणजे तुला काय जीवावर आलं जात?
नेऊन सोडा त्यांच्या त्यांच्या घरी.
बर पाहतो मी तुझ्याकडे पण आता काय.
मी बोलणारच नाही तुमच्या संग आता. जा त्या पोरीवर माझ्या संग भांडण करता ना, बोलू नका.
मग तू द्या ना वाग ना मग.
मी ध्यानावरच वागते, चालले मी आता घरात.
कुठं चालली? घरी चालली का तो आल्या मायाला? जाय चाल जाय, राहू आमच्या दोघं. तो असा कटाळा चालाय मला. काय तू का मला धमकी देते काय ना ग? हा अगं तो अपेक्षा भारी करून आणि माझी आई माहिती का? हे उगीच जख मारली मी म्हणून, नाही तर मग काही गरज नव्हती. नाही तर काय आता जाऊ दे, मला बोलायची पाळी आणून राहिली, घेणं नाही देणं नाही. आता मी मला काम आहे तरफाड इडच येईल ना आता थोडी आदलच गडी तुम्ही.
फोनच लागत नाही माझा आता का बरं. ए रवी,
कोण आहे?
तू रवीच ना?
हा तू कोण आहे पण?
अरे मला नाही ओळखलं का मी अर्चना?
अर्चना
हो.
कुठली?
ते नाही का वांगे तोड्यांची अर्चना.
ए, मला काय आठवण ग.
अरे आपण एका शाळेत होतो लहानपणापासून, त्या पाण्याच्या टाकी जवळ नाही राहत का मी?
हा अगं हा, आठवलं आठवलं.
हा, त्या आप्पांची मुलगी ना मी.
हा इकडे साईडला गाडी आली, गाडी चालू राहते.
कसं आहे तू, बरं आहे का?
मग बरं नाही व्यवस्थित आहे. काय ग?
काय तू तर दहावी नंतर शाळाच सोडून दिली.
अरे काय शाळेत कोणाला इंटरेस्ट होता तुला माहिती. मी उगेच अं, आता यायचो, तुला माहिती कोणामुळे यायचो.
मला होता ना. भात खायला.
भातही खायला आणि परत दुसऱ्या गोष्टी आता सांगा थोडं लाग.
हा, तुझं ते सोबत लफडं पण होतं, ते गाजले होतं म्हणा.
मग मग त्याच्यामुळेच यायचो. मग त्याच्यानंतर अं, दहावी झाली, परत अं, नापास झालो मी, ती पास झाली, ती अकरावीला गेली, मी बसलो घरीच.
नाही पण मग हम्म. अरे हा,
मग परत काय म्हटलं मरते आता बरं आहे आपलं आपलं घरी.
मग आता काय करतो सध्या?
काही नाही आता घरी शेती बीती चालू आहे व्यवस्थित.
हो का?
लग्न करून घेतलंय.
अच्छा, लग्न पण केलं काय राव, बोलवलं नाही आम्हाला बुंदी खायला.
मग काय काय बुंदी खायला इकडं सगळी बुंदीच झाली काय.
म्हणजे
नाही डोक्याला ताण राहतो का लग्न झाले हो.
का बरं रे, काय झालं?
मी काय
म्हणजे आमच्यासारख्या पोरीने लग्न करावं का नाही मग?
नाही नाही पोर चांगली भेटली ना तर सगळं चांगलं राहत.
का बरं, तुला बायको चांगली नाही का?
पण पुरेल हे त्याच्या यायला सारखं भांडण चालू राहते, बडबडी येते.
अरे देवा.
मला आहे ना लई त्रास आहे, तू आता काय सांगावा.
बरं, माझं ग्रॅज्युएशन झालं आता कम्प्लीट. मी पण आता मला पण जॉब लागणार आहे.
हा का? तुझं भारी आहे बा.
हम्म. अमेरिकेला जॉब लागणार आहे मला.
एवढं लांब?
हा, पॅकेज पण चांगलं राहणार आहे.
अरे वा.
माझ्या आप्पांची ओळख माहिती आहे ना कुठे कुठे आहे?
तुमचा काय विषय का? तुम्ही मोठ्या घरातले माणसं आहे.
तसं काही नाही रे, लहान मोठ्यांचं काय आलं, शिक्षणाची आवड पाहिजे, शिक्षण चांगलं घेतलं असं तू पण कुठेच्या कुठे असता, तू मध्ये सोडून दिलं.
शिक्षणाला कोणाला आवड होती?
मला होती ना.
तवा लागले पुरींच्या नादी.
कोण तू ना? हा.
हा मग मग तेच सांगतो ना, आता बसले माती भरीत.
हा, एक मिनिट. हा आप्पा, हा नाही नाही येऊ राहिली आहे, गाडी पंक्चर झाली, मग तिथं दिली लावून त्या गॅरेजवर. हा येते येते. हा. बरं चल येऊ का, आप्पांचा फोन आता.
हा का?
येते मग हा.
बरं ऐक ना, थोडं काम होतं ग.
बोल ना.
मदत पाहिजे होती थोडीशी.
मदत?
हा.
बोल ना, कशाची मदत पाहिजे?
हेच थोडं बायकोलाच थोडस हे करायचंय ग.
तुझ्या बायकोला काय?
ती ना मला अजिबात इज्जत देत नाही.
मग त्यात मी काय करू शकते? तुझ्या बायकोला ना मी कधी बघितलं ना तिने मला कधी बघितलं.
तुझी तू ना थोडी मदत कर माझी बाई.
तुझी का?
हा, म्हणजे ना तिला असं दाखवायचंय का बा आपण दोघं नाही का, मी ना एवढंच आहे का आपण फक्त आहे ना नाटक करायचं लग्नाचं.
बरं. नाटक?
हा.
कसलं नाटक?
तिला मग लग्नाचं ग, म्हणजे आपण दोघं लग्न केलंय.
हा.
तिला थोडी ना आदर गाढवायची.
ते पण काही प्रॉब्लेम नाही होणार ना?
काहीच होणार नाही, टेन्शन घेऊ नको. अगं माझ्या बहिणीची पोर येईल, ती ना नुसती तिला पाण्यात पाहते.
हम्म.
तिच्या का म्हणजे असं ना प्रेमाने आवाज देणार नाही काही नाही, नुसती तिच्या वासा वासा कुत्र्यावानी काही राहते.
अरे बापरे, अवघडच. पण तुझी ताई लय चांगली होती रे.
ती चांगलीच आहे ग बिचारी, पण मग आता कसं माहिती का, काही गोष्टीमुळे ती आली इकडं, मग मी सांभाळतोय तिला.
हम्म. अच्छा.
मग तू काम तेवढं करशील का माझं?
करायला करल रे मी तुझी मदत. तसं तुला तर माहिती आहे ना माझा स्वभाव कसा आहे.
आयला मग आता मी लई टेन्शन मध्ये होतो का माय ना, ते डोक्यात चालू होतं यार, करावं काय. एक तर मग मग नाही सकाळीच भांडणं झाले, मी चाललो होतो गावामध्ये, एवढं तू येता दिसली दिसली म्हणजे तूच पाहिलं मला, ते आपली ओळखही नाही काही नाही, बरं झालं, त्या देवासारखी भेटली तू.
हम्म. हा हा.
मग करशील का माझं काम?
हा, मी तुला मदत करल, पण मला जास्त तुझ्या घरी नाही थांबता येणार आहे परत मा
जास्त वेळ नाही ग, फक्त लईत लई एक तास थांबायला लागेल.
नाही नाही, कारण माझ्या आप्पांना माहिती ना तुला एकदा कसं लगेच मग माझे भाऊन ते येतील, मग नको प्रॉब्लेम. म्हणजे मी तुझी हेल्प करेन नाही म्हणत नाही, पण मी जास्त वेळ नाही थांबू शकणार हा.
चालेल, एकच तास लागेल ग, बाकी काही नाही. एक तासाच्या आत होऊन जाईल.
बरं ठीक आहे, चल.
तिला काही फक्त लग्न नाटक करून जायचं आपण.
चल मग. हा, पण मग माझ्याकडे ते लायसन वगैरे नाही ना माझं.
लायस लायसन त्याच मंगळसूत्र त्याचं नुकसान घेऊ, घरात एक पडेल बायकोच, ती घेऊन येतो मी.
अरे पण लायसन नाही ना. म्हणजे ते मंगळसूत्र. हा.
अं, तिथं चाल दोन मिनिटं.
बरोबर.
हा चाल.
एवढं काम राहतं तरी म्हणते काय काम करत ती. या आता कुठे गेलं तर काय माहिती, ही साडी सगळी चिखलाने मळून ठेवली. ती फिंदडी काय करत असेल काय माहिती, घरात जाऊन तरी पाहते.
चाल इकडून ये.
काही बोलणार तर नाही ना रे?
थांब तू. अय कुठं आहे ग?
काही बोलणार तर नाही ना?
तू थांब म्हणजे शांत बस, काही टेन्शन नाही.
काय आता?
काय म्हणजे थोडासा आवाज कमी करून बोलत जा, जास्त चरचर नको करीत जाऊ.
मग काय काम आहे माझ्याकडं? जास्त चरचर कुठे चरचर करते?
तू आता चरचर करीत ना, आता बरोबर तो चरचर कमी होईल.
कस काय?
होईल ना, पाय ना तू माझ्या.
काय समजा साडे सकाळचे कुठे गेले ते? केव्हाची वाट पाहते, जेवण नाही काय नाही केले.
तुला चारा चारा करते ना, त्याच्यासाठीच औषध आणलंय मी. हा मग या काय एवढं मोठं औषध आहे.
औषध आणलंय? काय मारून टाकायचंय काय मला? कोण आहे ते?
कोण आहे म्हणजे?
कोण आहे सांगा ना.
त्याची बायको.
त्याची बायको?
लग्न केलंय मी.
अहो तुम्हाला काय लाजबीज आहे का नाही?
काय लाज काय?
मग मी कोण आहे लग्न केलंय तर? मी असून तुम्ही कस काय दुसरं लग्न केलंय?
तू बा- तू बायको सारखी वागतच नाही माझ्या संगत. तू कुठून कशी काय बायको म्हणायची?
बायको सारखे वागत नाही मग कसे वागते?
मग आता ही बायकी जीव लाईल मला.
जीव लावेल मग मी काय जीव नाही लावत?
तू त्या पोरीला सांभाळीत नाही.
आपलं तलाक तरी झालं का लगेच तुम्ही दुसरं लग्न केलंय?
चाल चला कशी काय घेणं?
मग कस काय दुसरं लग्न केलं?
हल हल्ली ना आता दोन दोन काय दोन दोनचे काय पाच पाच लग्न होतात मग त्यात काय?
मग म्हातारे लग्न केले ते मी केलं काय झालं?
आणि तसं पण आमचं बोलणं झालंय, मला काही प्रॉब्लेम नाही.
हो
पण तुम्ही का बरं लग्न केलं? काय अडचण होती तुम्हाला?
मग अडचण तुला सांगावं नाही लागणार, अडचण तुला तर माहितीच आहे.
त्यांचं माझ्यावर लय प्रेम होतं म्हणून.
हा हा
प्रेम होता?
मग कोणाचं पोरग आणलं होतं तुम्ही?
या काय यांच्या भावाचं फुकट पोरं सांभाळायला आहे ना मी इथं.
मला वाटलं तुझं.
ते जाते काम करायला, मी बसते घरी पोरं सांभाळत.
जाऊ दे आता काय माझं माझं असं तुला काला काय बोललो असतं?
हा
काय
मग काय ते जाते काम करायला, मी आहेच घरी फुकट पोरं सांभाळायला. बहिणीची एक आणून ठेवली, हे एक भावाचं.
तुझ्या जीवावर येताना
आता तुम्हाला काही गरज नाही पडायची काम करायची, सगळे काम मी करणार आहे, सगळ्यांना मी सांभाळणार आहे, तुम्ही गेला तरी चालेल.
ती सांभाळीन. तू काहीच करू नको. हा तू गेली तरी चाललं, काहीच अडचण नाही मला.
मी गेली तरी चालेल, म्हणजे तुमच्या जीवाला काय सांभाळायचं मला?
जाय तू तो आहे बापाच्या घरी निघून.
मी नाही जायला रिकामी.
का बरं लय- नाही नाही तू निघ, तुला चरचर करते ना,
नाही मी नाही जाणार. तुम्ही का बरं लग्न केलं पण मला कारण तर सांगा.
हेच कारण आहे.
काय कारण आहे?
तू त्या पुरीला सांभाळत नाही, ती संग अशी वागती.
घरच्यांना नीट नीट बघत नाही,
कशी वागते मी?
हा घरच्या संग नीट वागत नाही, जीव लावायचा सगळ्यांना.
जीव लावत नाही सगळ्यांना.
नाही म्हणजे आता दुसरं लग्न केलं बरोबर मी तुम्हाला टोचायला लागले.
मग तू आता तू वागतीच तशी होती मग.
बरोबर मला आता नाव ठेवायचे.
तिला म्हणावं तू जाऊ ना.
हा तू जाय, तू जाय आता जाय.
कळ लागू तुला बाबा. कुठे जाऊ मी?
तू आता घरी निघ, तू जायचं आहे बापाच्या इकडं.
मी नाही जायला रिकामी.
नाही जाऊ दे, इडच राहील ना, आपण त्यांच्या खोलीत राहू.
हा चालेल मला, पण तू माझ्यासोबतच राहणार ना?
चल एक नंबर तो सोबत राहणार.
काय गरज नाही इथं राहायची.
मग कुठं जायचं?
कुठं बी जा, मला नका सांगू.
मा घरी तो बापाचं नाही छान पण करू नको.
तो बापाचं नाही म्हणजे काय? मी लग्न करून आले इथं.
हा तू काही करून ये मग आम्ही काही
मग आम्ही पण लग्न करूनच आलो ना, पळून आलो का?
मग तुम्ही माझ्या संग लग्न केलंय ना पहिले?
मग केलं, मग काय झालं? मग आता हिच्या संग केलं. तो सांग लाज सोडली मी, तू निघा आता, चाल ग.
तुम्हाला तर खरंच लाजबीज नाही.
कुठे चालले इकडं घरात कुठे चालले?
म्हणजे माघारी चाललोय घरामध्ये मग.
तुमचं घर आहे? अजिबात यायचं नाही.
तू बा चल. माझ
पहिले मग तुम्हाला दुसरं लग्न करायचं होतं, मग त्याला घ्यायचं ना माझ्या संग.
उद्याच घे तुला तलाक. उद्या जाऊ आपण दोघं पण निफाडला, हिचा तलाक करून टाक.
उद्या जे येतो
मा- माझ्या माझा एक फ्रेंड आहे ना वकीलच आहे.
तलाक तर जाऊ द्या बाजूला, मी तुमच्यावर केस टाकते बा कशी बोलते.
हा का? हा टाक काय केस टाक केस.
जाऊ दे आता, तसं माझा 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 मित्र आहे ना वकील आहे, आपण त्याला सांगू.
एवढं काम करून सुद्धा त्यांचं हे नाही.
हा काय काम करीत तू? निघ बाई, जाय निघ निघ घर.
मग कोण करतं दुसऱ्या काय काम करायला?
ए तुला राहायचंय ना मला सांग, मग त्या अंगून जाय.
काय ते अंगण नाही हे अंगण नाही.
नाही आपण दोघं जाऊ त्या घरी. चल चल मग.
इतक्या दिवस काम करत होते तेव्हा लय गोड लागला ना, आता नाव ठेवू राहिले.
तू चाल काय, चल तू, चल तू ते वरात चल घरामध्ये चल.
कुठे चालले तिकडे घरात? काय करावं बाई, ह्या माणसाचं अजिबात अक्कल नाही. हे पोरं सांभाळा यांची फुकट, वरून आज दुसरं लग्न करून यांच्याकडे चांगलंच पाहते आता थांब.